चोरों से हम लड़ेंगे चोरों से, हम लड़ेंगे चोरों से। अरे वापस जा।
NRC रद्द करो, NRC रद्द करो. बंद करा, विनंती आहे, बंद करा. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
रद्द करो, रद्द करो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
या देशामध्ये प्रचंड महागाई वाढलेली आहे. या देशामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे. सरकारचं याकडे लक्ष नाही आणि लोकांचं लक्ष याकडे जाऊ नये म्हणून NRC आणि CAA कायदा आणून या ठिकाणी देशामध्ये मुसलमानांच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करण्याचा मोदी शहानी प्रयत्न केलेला आहे. परंतु या CAA आणि NRCमुळे या देशातला 40% जो हिंदू आहे, कासारी, पिंजारी, पेरकी, गोलकर, वडार, दलित, मांग, मातंग, मेहतर, भंगी या अशा घुमंतू अनेक जाती ज्या आहेत, OBC मधल्या जाती आहेत, ज्यांच्याकडे 50 वर्षापूर्वीचा कुठलाही पुरावा नाही. तेव्हा हिंदूंना या ठिकाणी जरी दुय्यम दर्जाचं नागरिकत्व मिळालं तरी पण त्यांच्या नोकऱ्या जातील, त्यांच्या शिक्षणामधल्या संधी जातील, त्यांच्या व्यवसायामधल्या संधी जातील आणि त्यांना विदेशी नागरिक म्हणून ट्रीट करण्यात येईल आणि अशा प्रकारे त्यांचा मतदानाचा अधिकार हिरावून घेतला जाणार आहे. आणि म्हणून केवळ हा कायदा मुसलमानच्या विरोधात नाही, तर या देशामधल्या 40% हिंदूंच्या विरोधामध्ये आहे. या बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी आणि हे डबघाई जे आहे, आर्थिक डबघाई, याच्याकडे सरकारला जाब देण्यासाठी हा आज महाराष्ट्राचा बंद, चंद्रपूर जिल्हा बंद, चंद्रपूर बंद हा आम्ही 100% अत्यंत सर्व या ठिकाणचे व्यापारी, दुकानदार आणि ज्या शैक्षणिक प्रतिष्ठान आहे, संस्था आहेत, यांच्या सर्वांच्या स्वयंस्फूर्तीने, सहकार्याने हा प्रचंड मोठा यशस्वी बंद आपण या ठिकाणी केला.